बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील युवा नेते संजय अण्णा तेली यांच्या वाढदिवसानिमित्त दिनांक पाच जून रोजी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याच दिवशी उमदी परिसरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम होणार आहे. त्याचबरोबर उमदी येथे वृक्षारोपण कार्यक्रम व भव्य मोटरसायकल रॅलीने या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी दिव्य सानिध्य परमपूज्य डॉक्टर श्री अमृतानंद महास्वामीजी, मठाधिपती गुरुदेव आश्रम बालगावचे हे उपस्थित राहणार आहे. मत्स्य उद्योग व बंदरे महाराष्ट्र राज्याचे मंत्री माननीय नामदार श्री नितेश राणे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे अध्यक्ष जत तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थितीमध्ये हा माननीय श्री संजय अण्णा तेली यांचा वाढदिवस अभिष्ट चिंतन सोहळा कार्यक्रम उमदी नगरीमध्ये पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती भाजपा सांगली जिल्हा ग्रामीण अध्यक्ष माननीय श्री सम्राट महाडिक, त्याचबरोबर केंद्रीय सिमेंट बोर्ड भारत सरकारचे संचालक माननीय डॉक्टर रवींद्र आरळी, त्याचबरोबर उमदी ग्रामपंचायतीचे सरपंच माननीय श्री दुंदाप्पा तेली, त्याचबरोबर उमदी ग्रामपंचायतीचे उपसरपंच माननीय श्री मलकारी बाबर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा अभिष्ट चिंतन सोहळा कार्यक्रम उमदी नगरीमध्ये संपन्न होणार आहे. त्याचबरोबर नूतन मंडळ अध्यक्ष व शहर अध्यक्ष यांचा सत्कार समारंभ देखील या ठिकाणी संपन्न होणार आहे. या कार्यक्रमाचं स्थळ गुरुवार दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी चार वाजता तेली फार्म हाऊस, सुसलाद रस्ता, उमदी, तालुका जत या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे.